सणासुदीच्या काळात दिवाळीच्या तोंडावर केंद्र सरकारनं सर्वसामान्यांना आणि व्यापाऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतलाय. आधी असलेल्या जीएसटीच्या सार चार स्लॅबपैकी बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्यांचा स्लॅब रद्द करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे देशात आता फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोनच GST स्लॅब असतील. सरकारच्या या निर्णयामुळे इलेक्ट्रॉनिक वस्तू, खाद्यपदार्थ, साबण, कपडे, पादत्राणे यासह रोजच्या वापराच्या गोष्टी स्वस्त होतील. सरकारचा हा निर्णय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे बावीस सप्टेंबर पासून लागू होणार आहे. नवी दिल्लीत GST काउन्सिलची महत्वाची बैठक पार पडली आणि त्यामध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. स्वातंत्र्य दिनाच्या भाषणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीएसटीमध्ये बदल होणार असं सांगितलेलं होतं. त्यावर आता बैठकीत निर्णय झाला. देशात लागू असलेला बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्यांचा स्लॅब रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे ज्या गोष्टींवर आधी अठ्ठावीस टक्के GST लागायचा त्यावर आता अठरा टक्के GST लागणार आहे. त्यासोबतच ज्या गोष्टींवर आधी बारा टक्के GST आकारला जायचा त्यावर आता पाच टक्के इतका GST असेल. तर काही वस्तूंवरील GST हा शून्य टक्के इतका करण्यात आलाय. तर या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत निलेश साठे अर्थतज्ञ आहेत, तर कर सल्लागार अभिजित केळकर सर सुद्धा जोडले गेलेले आहेत आणि त्यासोबतच सेबी नोंदणीकृत गुंतवणूक सल्लागार केदार ओक हे सुद्धा जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला मी निलेश साठे यांना प्रश्न विचारणार आहे. साठे सर, पहिला प्रश्न हाच आहे, GST कमी झाल्यामुळे अर्थव्यवस्थेला मोठी उभारी मिळेल असा युक्तिवाद होतोय. कर कमी केल्यामुळे अर्थव्यवस्थेला बळकटी कशी मिळेल हे सोप्या शब्दात सांगाल.
सोप्या शब्दात म्हणजे खरं सांगायचं ना तर कर जेव्हा जास्त असतो त्यावेळेला लोकांच्या खिशामध्ये पैसे कमी राहतात आणि खिशात कमी पैसे राहिले की ते बाजारात जाऊन काही विकत घेऊ शकत नाहीत. सामान्यांना समजावायचं म्हणजे असं की जर जास्त पैसा तुमच्या खिशात आला तर तुम्ही बाजारात जाऊन वस्तू विकत घेणार, त्या जर स्वस्त असतील पुन्हा तर तुम्हाला अजून एक फायदा असा की तुम्ही जास्त वस्तू खरेदी करू शकाल. जास्त खरेदी कराल म्हणजे जास्त त्याचं मॅन्युफॅक्चरिंग होईल, त्याचं उत्पादन वाढेल आणि उत्पादन वाढलं की कामगार जास्त रिक्रू रिक्रूट करावे लागतील, जास्त रॉ मटेरियल विकत घ्यावं लागेल आणि त्या दृष्टीने सगळीच अर्थव्यवस्था जी आहे त्या अर्थव्यवस्थेला चालना मिळते. आपली कन्झ्युमर इकॉनॉमी आहे भारताची, पन्नास ते साठ टक्के कन्झ्युमर इकॉनॉमी आपली आहे जी खूप जास्त आहे आणि त्यामुळे ज्या प्रमाणामध्ये लोक खरेदी करतील त्या प्रमाणामध्ये अर्थव्यवस्थेला नक्कीच चालना मिळेल, बळकटी येईल, हे अगदी निर्विवाद सत्य आहे. त्या दृष्टीने हे घेतलेलं पाऊल जे आहे ते निश्चितच स्पृहणीय आहे असं मी म्हणेन.
अगदी हे साध्या आणि सोप्या शब्दातलं विश्लेषण असू शकतं. आणि यानंतर मी केळकर सरांकडे वळतीये. सर, GST दर कमी केल्यामुळे वस्तू स्वस्त होणारच आहेत, लोक खरेदी वाढवतील अशी अपेक्षा आहेच, पण असं खरंच प्रत्यक्षामध्ये होईल, आपल्याला काय वाटतंय?
प्रश्नच येत नाही. आपल्या इथे मागणी आणि पुरवठाचे नियम सगळ्यांना माहिती आहे आणि वस्तूचा दर कमी झाला की त्याची मागणी वाढते. आणि तसंही काळ बघा, त्यांनी अगदी टायमिंग इतकं परफेक्ट आहे की एका सणासुदीचा काळ आहे, तर त्याच्यामुळे लोक जास्त खरेदी करतील. असं म्हणतात की या पर्टिक्युलर ज्यांनी बदल ते केला त्यांनी जवळजवळ महागाई दर एक ते सव्वा टक्का खाली येईल आहे. आणि साहजिक आहे, लोकांना खर्च करायला आवडतं, तर जर दर कमी होणार तर खरेदी भरपूर होणार. आणि जे साठे सरांनी सांगितलं, मी त्याला दुजोरा देतो, असं म्हणतात की या पर्टिक्युलर बदलामुळे जवळजवळ एक अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयाचं नुकसान सरकारला टॅक्सेसमध्ये होईल आहे. पण ही जी मागणी वाढणार आहे आणि सरांनी सांगितलं ज्याप्रमाणे खर्च वाढणार आहे, तर त्याच्यामुळे अल्टिमेटली जो नुकसान होणार आहे तोही पैसा सरकारकडे येईल आहे अशी पूर्णपणे अपेक्षा आहे. त्यामुळे हा जो निर्णय आहे हा भारतीय बाजारपेठेच्या दृष्टीने आणि ग्राहकांच्या दृष्टीने एकदमच चांगला आणि आनंददायी आहे.
अगदी. यानंतर केदार सरांचं मत मला जाणून घ्यायचं आहे. सर, असा मोठा जेव्हा जेव्हा निर्णय होतो त्याचे साहजिकच पडसाद किंवा परिणाम उमटतात ते शेअर बाजारामध्ये. जीएसटीचे दर घटल्यानं आज शेअर बाजारामध्ये तेजी होती. मुळात अर्थव्यवस्थेचं फॉर्म्युलायझेशन होणार आहे आणि त्याचा सामान्य माणसाला, सर्वसामान्यांना नेमका कसा फायदा होऊ शकतोय?
अ, फायदा होण्यापेक्षा मी असं सांगेन की मला हे आता वाटतं ते कॉस्मेटिक चेंजेस वाटत आहेत फ्रँकली सांगायचं तर, की त्याचं एक कारण असं आहे की अ, त्याची रिॲक्शन साधारणतः मार्केटने तुम्हाला सुरुवातीला तेजी दाखवून नंतर करेक्शन मध्ये मार्केट रेड क्लोजिंग दाखवलं. अ, अ, मला उलट याच्यात असं वाटतं की ज्या सेक्टरना याचा आता बेनिफिट मिळणार आहे त्याच्यामध्ये जर डिमांड वाढली तर तुमच्या क्रयशक्तीला चालना मिळेल आणि सरकारला तेच अपेक्षित आहे. आणि गेल्या बजेटपासून त्यांनी त्यांचा सगळा फोकस हा कन्झम्पशन वरती जास्ती केलेला आहे, तर याचा सकारात्मक परिणाम बाजारात दिसायला पाहिजे, पण आज दुर्दैवाने तो शेअर बाजारात दिसून आला नाही. मार्केट रॅदर या कॉस्मेटिक चेंजेसपेक्षा ग्लोबल इकॉनॉमीला सध्या प्राधान्य देते असं एकंदरीत मार्केटच्या हालचालीवरनं वाटतंय. आणि पुढच्या काळात जर ही डिमांड वाढली तरच त्याचा परिणाम तुम्हाला थर्ड क्वार्टरला दिसेल, कारण आता ऑलमोस्ट सप्टेंबर संपत आल्यामुळे हा क्वार्टरही मार्केटला म्युटेड जाईल असं सगळ्यांचं अनालिसिस आहे. साहजिकच कन्झम्पशन सेक्टरचं पण तसंच अनालिसिस आहे. त्यामुळे जी ग्रोथ दिसणार आहे ही पुढच्या तीन महिन्यात दिसेल आणि ती जर चांगली दिसली तर मला वाटतं मार्केट इथून चांगलं चालेल.
पण त्यासाठी कोणकोणते फॅक्टर हे महत्वाचे ठरतील जेणेकरून त्याला बळकटी मिळेल?
केदार सर.
हा, मेन म्हणजे असं आहे की आता जे मेडिकल सेक्टरमध्ये मेडिक्लेमवरती आणि इन्शुरन्स प्रीमियमवरती जे कर आता कमी केलेले आहेत, तर माझं लोकांना सांगणं असं राहील की हा कर कमी झाला तर याचा फायदा तुम्ही तुमच्या या पॉलिसी वाढवण्यावरती करा.
हम्म.
आज जर तुमची दहा लाखाची मेडिक्लेम पॉलिसी असेल तर त्याचा फायदा आता तुम्ही पॉलिसी वाढवण्यावरती करा. Tax वाचला म्हणून ती पॉलिसी कम आहे तेवढीच ठेवणं हा पर्याय वापरू नका. आपल्या प्रो-, स्वतःच्या प्रोटेक्शन करता ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या फोकसमध्ये केल्या पाहिजेत. गुंतवणुकीवर जास्ती आपण स-, लक्ष दिलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि आताच्या काळात मेडिकल खर्च हे अनलिमिटेड आहेत, काही सांगता येत नाही आपल्याला कसा आजार पडेल, आपल्याला काय खर्च येईल.
हम्म.
सो हा बेनिफिट लोकांनी जो आलेला आहे त्याचा फायदा त्यांनी त्यांच्या पॉलिसी वाढवण्यावरती करावा हा मला प्रामुख्याने वाटतं.
हम्म.
अं, दुसरं इकॉनॉमीवरती जर तुम्ही म्हणाल तर इकॉनॉमीचं रेव्हेन्यू थोडा डेफिसिट होऊ शकतो, पण कालचं जे एकंदरीत रात्री जे फायनान्स मिनिस्टर किंवा जे काही आपले सगळे कर सल्लागार त्यांचे जे आहेत त्यांचं मत असं आहे की हा जो इफेक्ट आहे रेव्हेन्यू डेफिसिटचा हा तात्पुरता राहील. जो चाळीस टक्के लक्झरी आयटमवरती जो खर्च वाढ टॅक्सेशन वाढवलेला आहे तिथून तो कव्हर होण्याला त्याचा फायदा होईल. आणि मला ते वाटतं शक्यता अशीच आहे की तिकडून तो कव्हर होईल. प्लस म्हणतात तसं डिमांड जर वाढली तर ऑटोमॅटिकली सप्लाय खर्च वाढेल, लोक खर्च करायला लागतील.
हम्म. हम्म.
पण एक आम्ही जो मार्केटमध्ये सेंटिमेंट इंडेक्स जो बघतो ना ऑलवेज, तो अजूनही वीक आहे असं ओव्हरऑल आम्हाला वाटतंय. तर जस्ट बघूया पुढच्या तीन महिन्यात काय इकॉनॉमी त्या पद्धतीने बदल करते.
हम्म. सर, तुमच्याच मुद्द्याला थोडंसं पुढे घेऊन जाते. साहजिकच जसं तुम्ही म्हणाला, जेव्हा प्राइजेस कमी होत असतात, किमती कमी होत असतात, तेव्हा खर्च होण्याची ही प्रवृत्ती सुद्धा वाढत असते. अशा काळामध्ये तुम्ही नेमका गुंतवणुकीचा काय सल्ला द्याल? कोणत्या सेक्टरमध्ये सर्वाधिक गुंतवणूक केली पाहिजे, कोणकोणती काळजी घेतली पाहिजे?
बघ, आता ज्या पद्धतीने गेल्या काही महिन्यात मार्केटने करेक्शन दिलेलं आहे, तर या पद्धतीने जसं सीआरआर आणि रेपो रेट कमी केला तर त्याचा जो इम्पॅक्ट पुढच्या तीन चार महिन्यात दिसतो तो साधारणतः आता आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपास दिसायला लागेल. त्यामुळे बँकिंग सेक्टर मला गुंतवणुकीकरता यापुढे चांगलं वाटतं. कन्झम्पशन हळूहळू पिकअप घेईल. गेल्या काही काळात संरक्षण आणि आपलं रेल्वे सेक्टरमध्ये पण बऱ्यापैकी करेक्शन झालेलं आहे, त्यामुळे तिथेही लोकांनी गुंतवणूक करायला हरकत नाहीये.
हम्म.
मला फार्मा सेक्टर खूप लॉंगर टाइममध्ये अट्रॅक्टिव्ह वाटतं. मी गेले काही महिने सातत्याने सांगतोय की फार्मा सेक्टरमध्ये जो मेकॅनिझम सांभाळला जातो लॉजिस्टिक सेक्टरचा, त्याच्यामध्ये ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या गुंतवणुकांनी फोकस कराव्यात. म्हणजे नुसतं आज आपण म्हटलं तर आज मुंबईत हजारो ऑपरेशन, लाखो ऑपरेशन दिवसाला होत आहेत, त्याकरता जे इक्विपमेंट लागतात, जसं ऑपरेशन मास्क आहेत, हँड ग्लोव्ज आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या छोट्या छोट्या गोष्टी अशा सेक्टरमध्ये ज्या इन्व्हेस्टमेंट केल्या जातात किंवा जिथे टेक्नॉलॉजीवरती फोकस केला जातो, म्हणजे आज हायटेक हॉस्पिटल्स आपल्याकडे आलेली आहे जिथे तुमच्या नी रिप्लेसमेंट पासून आज म्हणतात तसं बायो बायपास सर्जरी या सगळ्या सगळ्या केल्या जातात. ज्या नवीन अशा सेक्टरमध्ये जिथे लॉजिस्टिक आहे किंवा आपण आज जेनेरिक फार्मा क्षेत्रामध्ये पण खूप चांगलं काम करतोय, अशा ठिकाणी लोकांनी कंपन्या फोकस कराव्या की जिथे अपॉर्च्युनिटी आता उपलब्ध आहे.
अगदी. केळकर सर, माझा प्रश्न तुमच्यासाठी आहे, जितका कमी कर तितका कर देणाऱ्यांचं प्रमाण सुद्धा वाढतं हे समीकरण, त्यामुळे आता अर्थव्यवस्थेला जी उभारी मिळेल त्यामुळे ट्रम्प यांनी देशावर लादलेल्या पन्नास टक्के करानं जे नुकसान होणार आहे ते भरून निघेल का असं आपल्याला वाटतंय का?
प्रामाणिकपणे मला असं वाटतं ट्रम्पचं जे काही धोरण आहे किंवा त्याचे जे काही परिणाम होणार आहे त्याचा आणि काल ज्या झालेल्या गोष्टीचा तसा संबंध अर्थार्थी नाही.
हम्म
मात्र टायमिंग सेम असल्यामुळे थोडं असं वाटणं अपेक्षित आहे की तिथून जे नुकसान होणार आहे ते इथून भरून निघणार आहे का. पण मला असं वाटतं की काल जे यांनी बदल सुचवले त्याच्यामुळे ज्या दोन तीन गोष्टी ज्या होणार आहे, एक तर जो व्यावसायिकांना बाह्य धक्का बसत होता, म्हणजे जे एक्सपोर्ट करत होते त्यांना जो बाह्य धक्का बसत होता, हा एक अंतर्गत दिलासामुळे आता जरी निर्यात कमी होणार असेल तरी देशांतर्गत जी मागणी आहे ती वाढत असल्यामुळे कुठे ना कुठे ते कम्पन्सेट होईल आहे असं मला वाटतं.
हम्म
याच्या व्यतिरिक्त ही GST रचना थोडी सुलभ केल्यामुळे माझ्या मते आपल्या इथे व्यवसाय करणं जास्त चांगलं आहे, जास्त सुलभ आहे असा एक, आणि हे जे सरकार आहे हे व्यवसायांना पूरक आणि व्यवसाय स्नेही धोरण घेतं असा एक मेसेज जातो. त्याच्यामुळे या ट्रम्पच्याच कारणामुळे जो काही आता व्यवसाय चीन किंवा अजून दुसऱ्या देशाकडे जाणार आहे, होऊ शकतं या पर्टिक्युलर घोषणेमुळे या हे लोक भारतामध्ये सुद्धा येण्याची इच्छा प्रदर्शित करू शकतात. आणि आतापर्यंत आपण चर्चा केल्याप्रमाणे जर मागणी वाढणार आहे आणि मागणी वाढणार आहे म्हणजे अजून जास्त सेल होणार आहे, जास्त बिझनेस होणार आहे, तर जास्त लोक भारतामध्ये गुंतवणूक करण्यामध्ये, भारतामध्ये उद्योगधंदेमध्ये गुंतवणूक करण्यामध्ये इंटरेस्ट घेतील आहे.
हम्म
तर मगाशी म्हटल्याप्रमाणे बाह्य धक्का जो अपेक्षित आहे त्याच्यावर हा एक अंतर्गत दिलासा आहे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म हे नुकसान भरून निघेल ते म्हणजे किती टक्क्यांपर्यंत असू शकतं? म्हणजे पूर्णपणे ती परिस्थिती हाताळता येईल का? फिफ्टी फिफ्टी नेमकं कसं असेल चित्र?
नाही, असं असं काही याचं स्टॅटिस्टिक्स तर नक्कीच मांडता येत नाही, पण मी म्हटल्याप्रमाणे जे काही निर्यातीमध्ये तूट होणार आहे त्या टेरिफमुळे आपल्या देशा अंतर्गत होणारा जो व्यवसाय आहे, जी काही वाढ आहे ती तूट त्याच्यातनं नक्कीच भरून निघेल आहे. आणि माझ्या मते आपला देश इतका मोठा आहे, इतकी मोठी पॉप्युलेशन आहे, इतकी मोठी मागणी आहे, कारण टेरिफ हे काही सगळ्या वस्तूंवर लागत नाहीये, तर एकूण जो काही जास्तीचा माल जाणार आहे, विकला जाणार आहे पुढे, त्याच्यामधनं होणारं उत्पन्न किंवा इकॉनॉमीला मिळणारी ग्रोथ ही शंभर टक्के शंभर टक्के म्हणजे त्या टेरिफमुळे होणाऱ्या नुकसानापेक्षा जास्तच राहणार आहे, याच्यामध्ये मला काही शंका नाही.
अगदी. मलाच याच प्रश्नाच्या संदर्भात ओक सर तुमचं सुद्धा मत जाणून घ्यायचंय.
बेसिकली हे जे फिअर हा जो प्रकार असतो ना, हा नॉर्मली जग जाहीर म्हणजे प्रेशराईज करायलाच जात आहे. आता युएस ज्या पद्धतीने आपल्याला प्रेशराईज करायचा प्रयत्न करत आहे, त्याचा उद्देश असा आहे की जेव्हा ग्लोबल अनसर्टन्टी येते तेव्हा हा सगळा पैसा युएस बॉन्ड मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केला जातो, कारण की ते सगळ्यात सगळ्यात सेफ्टी पकडलं जातं आणि ते केल्यामुळे नॅचरली डॉलर स्ट्रॉंग होतो. सो ही त्याची व्यावसायिक खेळी आहे त्या लोकांची. आणि या संदर्भात आपल्या गव्हर्नमेंटने ज्या पद्धतीने असं स्टेप्स उचलले आहेत, जसं आपण सांगितलं की डेअरी प्रोडक्ट आणि ॲग्रिकल्चर प्रोडक्टमध्ये आम्ही काही ऍडजस्टमेंट करायला तयार नाही आहोत.
हम्म
प्लस आपल्याकडे प्रोडक्ट लाईन इन्सेंटिव्ह स्कीम्स सुद्धा आहेत, त्याच्या मार्फत त्यांनी जर काही आपल्या उद्योगधंद्यांना प्राधान्य द्यायचा प्रयत्न केला आणि त्यातनं त्यांना जर सपोर्ट केला तर हे जे तात्पुरतं ते संकट आहे, कारण आपली तशीच फोर्टी बिलियनची ओव्हरऑल इकॉनॉमी त्यांच्यावर चालते, म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्टचा डिफरन्स चालतो त्याप्रमाणे.
हम्म
सो आपण दुसऱ्या कुठल्या कंट्रीज बरोबर सुद्धा हा व्यवसाय करतो, गॅप आहे तो भरून घ्यायचा प्रयत्न करू शकतो. आज जसं या GST मुळे जी मागणी वाढली जाईल, सप्लाय वाढला, त्यामुळे ऑटोमॅटिकली हा गॅप जो आहे तो पण आपण भरल्या भरण्याचा खूप प्रयत्न करू. आणि या बाबतीत मी थोडा सकारात्मक आहे की हे आपण आलेलं आपल्यावरती तात्पुरतं ते संकट आहे ज्या गॅपचं कराराचं, ते आपण आरामात फेस करू.
अगदी. साठे सर, तुमचं या सगळ्याविषयी नेमकं काय मत आहे?
नाही, सर्वप्रथम तर मी असं म्हणेन की हे जे काही GSTचं रॅशनलायझेशनचा निर्णय एवढा घाईनी घेण्यात आला त्याला ट्रम्प कारणीभूत आहेत.
हम्म
त्यांनी जर त्यावेळेला मुसक्या बांधल्या नसत्या तर हा निर्णय एवढ्या लवकर झाला नसता असं माझं निर्विवाद मत आहे.
हम्म
कारण GST ग्रुप ऑफ मिनिस्टर्सनी रेकमेंडेशन दिल्यानंतर सुद्धा तीन तीन चार चार महिन्यानंतर GST काउन्सिलच्या बैठका होतात, हा इतिहास आहे. यावेळेला तो एवढ्या घाईनी का घेतला? कारण पंतप्रधान माननीय पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरनं याचं हे केलं, म्हटलं की आम्ही मोठ्या प्रमाणावर ग्राहकांना सूट देणार आहोत GST रॅशनलायझेशन करून. हे का झालं?
हम्म
कदाचित ट्रम्पनी जर अशा मुसक्या बांधल्या नसत्या भारताच्या पन्नास टक्के tariff, which is one of the highest in the world, तर कदाचित हे एवढ्या लवकर निर्णय झाला नसता.
हम्म
हे रॅशनलायझेशन व्हावं हा सुरुवातीला विजय केळकरांच्या समितीचा निर्णय आधीपासूनच आहे.
हम्म
त्यावेळेला GST इंट्रोड्यूस झालं तेव्हाच निर्णय झाला होता की चार दर न ठेवता दोनच दर असले पाहिजेत. पण दोन हजार सतराला GST Council स्थापन झाली, त्याच्यानंतर आता आठ वर्षानंतर आपण हा निर्णय घेतलाय, चांगला घेतलाय, योग्य वेळी घेतलाय असं मी म्हणेन. जसं अभिजित म्हणाला की सणासुदीच्या तोंडावर नवरात्रीपासून त्यांनी काल तर म्हटलंच ऑनरेबल फायनान्स मिनिस्टरनी की नवरात्रीपासून आम्ही हे इम्प्लिमेंट करणार आहोत.
हम्म
म्हणजे याचा अर्थ काय आहे की जर हे झालं नसतं तर कदाचित हा निर्णय एवढ्या लवकर झाला नसता आणि ग्राहकांना आज जो काही रिलीफ मिळालेला आहे तो रिलीफ मिळण्यासाठी वाट बघावी लागली असती.
हम्म अगदी. साठे सर, पुढचा प्रश्न तुमच्या आवडत्या विषयाच्या संदर्भात आहे. इन्शुरन्स प्रीमियमवरचा जो GST शून्यावर आलेला आहे, याचा आता फायदा सामान्य माणसाला कसा होणार आहे, किती होणार आहे, सविस्तर सांगा.
नक्कीच फायदा होणार आहे. मुख्य म्हणजे विम्यावर, हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स दोन्हीवर जो अठरा टक्के GST होता तो आता शून्यावर येणार आहे. त्यामुळे पूर्वी जर प्रीमियम शंभर असेल तर त्याला शंभर अधिक अठरा असे एकशे अठरा रुपये द्यावे लागत होते, जे आता फक्त शंभर द्यावे लागतील बावीस सप्टेंबरच्या नंतर.
हम्म.
एक बारीक खोच त्याच्यामध्ये अशी आहे की बावीस सप्टेंबर पूर्वी जर तुमचा प्रीमियम देय झाला असेल तर मात्र त्याच्यावर GST अठरा टक्क्यांनी तुम्हाला कधीही जरी प्रीमियम भरला तरी द्यावा लागणार आहे. बावीस सप्टेंबर नंतर जरी तो प्रीमियम भरला जो देय होता बावीस सप्टेंबरच्या आधी, तरी तुम्हाला GST द्यावा लागेल.
हम्म.
अर्थात हे जरी असलं, थोड्या मायन्यूट कॅल्क्युलेशन्स केली तरी इनपुट Tax क्रेडिट कंपन्यांना न मिळाल्यामुळे कंपन्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला प्रीमियमचे दर वाढवावे लागतील. म्हणजे हा जो शंभर रुपये होता तो एकशे दोन, एकशे तीन किंवा एकशे पाच रुपयापर्यंतचा प्रीमियम होऊ शकतो, नाही असं नाही. आणि it will depend, प्रत्येक कंपनीचं कॅल्क्युलेशन जे आहे त्याच्याप्रमाणे तो किती होईल हे ठरलं जाईल.
हम्म.
मात्र तरीसुद्धा एकशे अठराच्या तुलनेमध्ये जर पंधरा रुपये जरी जास्तीचे वाचले तर तो ग्राहकांना नक्कीच फायदा आहे.
हम्म.
आणि हे ही वाढीव रक्कम जी आहे ही त्याला बाजारामध्ये जाऊन वेगवेगळ्या विविध वस्तू खरेदी करण्यासाठी उपलब्ध होईल आणि इकॉनॉमीला चालना मिळेल. तर हा निर्णय जो आहे तो नक्कीच स्वागतार्ह आहे.
हम्म.
आणि खूप वर्षापासनं याची अपेक्षा होती की ज्यावेळेला सोशल सेक्युरिटी आणि हेल्थ इन्शुरन्सची सेक्युरिटी सरकार देऊ शकत नाही, खरं म्हणजे हे सरकारचं काम आहे, ते देऊ शकत नाही, तर कमीत कमी जे लोक स्वतःच्या पैशांनी या गोष्टी विकत घेतात तेव्हा त्यांच्या खिशावर अजून कुठल्याही प्रकारचा ताण सरकारने देऊ नये, लावू नये अशी अपेक्षा होती.
हम्म.
ती आता झाली आहे पूर्ण, म्हणून सरकारचं अभिनंदन.
हम्म. हम्म. निलेश सर, ओक सर, मला आपलं सुद्धा मत या सगळ्या संदर्भात जाणून घ्यायचं आहे. एकंदरीतच हा सब फॅक्टर म्हणावा लागेल गुंतवणुकीमधला, इन्शुरन्स असेल किंवा पॉलिसी असेल, एकंदरीत किती फायदा होईल आणि आपला नेमका सल्ला काय असेल सर्वसामान्यांसाठी?
चालू आहे.
ओक सर, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये.
हा, हो, आता येतोय.
हा, आता येतो, बोला.
हा, बेसिकली जो अठरा टक्के GST आता वाचलेला आहे, मी सुरुवातीलाच बोललो, तर लोकांनी याचा बेनिफिट घेऊन आपल्या मेडिकल ज्या पॉलिसी आहेत त्या वाढवण्याचा प्रयत्न करावा.
हम्म.
पैसा वाचला म्हणून ती तेवढीच पॉलिसी ठेवू नये, जेणेकरून त्यांच्यावरच्या जे मेडिकल एक्सपेन्सेसचे बर्डन आहे ते ऑटोमॅटिकली कमी व्हायला त्यांना मदत होईल.
हम्म.
त्या अनुषंगाने ज्या मार्केटमध्ये ज्या कंपनी आहेत, इन्शुरन्स कंपनी आहेत किंवा ज्या मेडिकल फॅसिलिटीज पुरवतात अशा कंपन्यांमध्ये इमिजिएट गुंतवणूक करायला जाऊ नये, कारण कसं आहे की त्याचं डिस्काउंटिंग या प्राइसमध्ये ऑलरेडी मार्केटने केलेलं असणार. कारण गेल्या काही महिन्यात जर तुम्ही त्यांचे ट्रेंड बघितलेत तर जी मागणी गेली कित्येक महिने सरकारकडे लावून धरली होती सगळ्या लोकांनी की तुम्ही GST काढा, GST काढा, तो आज या एका निमित्ताने तरी म्हणा किंवा जे आता आपल्याला कर संकट आलं होतं त्या निमित्ताने तरी बाजूला केला गेला, त्यामुळे त्याचा मोठा ऍडव्हान्टेज तर नक्कीच होणार आहे.
हम्म. हम्म.
दुसरा पार्ट असा आहे की हे सगळं करत असताना ज्या गुंतवणुकीच्या संधी आता बाजारात अवेलेबल आहेत लोकांसाठी, म्हणजे या सेक्टरच्या अनुसार नुसतं इन्शुरन्स असं नाही पण इतरही सेक्टर जो आता बेनिफिट मिळेल, जसं रिअल इस्टेटमध्ये पण काही बेनिफिट जाणार आहेत किंवा इतर काही क्षेत्रामध्ये बेनिफिट जाणार आहेत, ते त्यांनी बघून त्या दृष्टीने आपल्या त्यात कुठल्या गुंतवणूक अपॉर्च्युनिटी अवेलेबल आहेत, म्हणजे आपल्याला पैसा वाचतोय म्हणून त्या गोष्टी कमी न करता आपण तो पैसा आपल्या पुढच्या गुंतवणुकीच्या दृष्टी कसा युटिलाइज करू शकतो याच्यावर जास्ती फोकस दिला पाहिजे.
हो. हम्म.
कन्झम्पशन हे आहेच, शेवटी हौसेला मोल नाही हे वाक्य खरं आहे, पण का म्हणतात ना तसं जी आता जे संकट आलं ही म्हणजे एखादे संकट ही एखाद्या नवीन सुरुवातीची जननी असते असं म्हणतात, तसं हे कर संकट आल्यामुळे आपण त्या निमित्ताने एक नवीन गोष्ट शिकलो की Tax कमी केल्याने लोकांच्या क्रयशक्तीला जास्ती वाव दिला.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे जे सगळं प्रकार आहे याचा सगळा इफेक्ट आपल्याला काही दिवसांनी दिसेल आणि जेव्हा तो दिसेल, कारण की गेल्या ओव्हरऑल तुम्ही मार्केटचा जर अंदाज घेतला तर गेल्या वर्षी या सुमारात असलेला निफ्टी आणि सेन्सेक्स आणि आता असलेला निफ्टी आणि सेन्सेक्स त्यात बऱ्यापैकी फरक आहे.
हम्म.
निफ्टी जवळजवळ दीड हजार पॉईंटनी खाली आहे आणि सेन्सेक्स पाच हजार पॉईंटनी खाली आहे. तर आज जी मार्केटला लोकांना इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटी अवेलेबल आहे त्या दृष्टीने त्यात त्यांनी संधी बघून त्यात गुंतवणूक करावी.
हम्म. केळकर सरांसाठी माझा प्रश्न आहे. सर, जसं साठे सरांनी सुद्धा सांगितलं, ट्रम्प यांची भूमिका, त्यांचं टॅरिफ जे आहे त्या पार्श्वभूमीवर कुठेतरी हा लवकर निर्णय घेण्यात आला असं त्यांचं मत आहे. आपण या सगळ्याशी सहमत आहात का? आणि लॉंग टर्ममध्ये पुढील काही वर्षांमध्ये याचे कसे इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळतील? लॉंगर पिरियडमध्ये विचार केला तर किती फायदेशीर ठरणार आहे अर्थव्यवस्थेसाठी?
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे माझं मत असं आहे की याचा डायरेक्ट टेरिफशी कुठलाही संबंध नाही. मात्र त्यांनी जे निर्णय घेतले, जो धोका म्हणजे धक्का जो होता त्याच्यावर उपाय म्हणून यांनी अंतर्गत तुम्हाला एक भेट दिलेली आहे.
हम्म.
म्हणजे जिथे मार्केटमध्ये थोडी जी काही अस्थिरता होती म्हणा, लोकांना जे काही भय होतं की आता इतका Tax लागणार, मग नोकऱ्या जाणार, मग व्यवसाय डुबणार, तर आता यांनी ही कर सवलत देऊन दर कमी करून एक प्रकारे लोकांच्या उद्योगाला म्हणा, व्यवसायाला म्हणा एक नवीन चेतना, एक नवीन प्रेरणा दिलेली आहे. त्यामुळे या दोघांचा तो एक संबंध मला अगदी ठळकपणे जाणवतो.
हम्म.
आणि राहिलं GST बद्दल, एक राष्ट्र एक कर एक दर असं आपण बोलत होतो. सुरुवात झाली, तुम्ही चार पाच दर ठेवले, आता उशिरा का होईना आता तुम्ही फक्त दोन दरांवर आले आणि येणाऱ्या काळामध्ये आपण एका दरावर जाऊ आहे अशी अपेक्षा करू आहे. GST हा एक प्रचंड फायदेशीर ही करव्यवस्था आहे. आयटीसी क्रेडिटमुळे म्हणा किंवा व्यवसायांना याचा प्रचंड फायदा झालेला आहे. विविध जुने जे काही दहा चौदा कर संपले त्याच्यामुळे लोकांचा जो त्रास होता तो वाचलेला आहे. तर हा एकदम क्रांतिकारक ही करव्यवस्था आहे आणि याचं जितकं सुलभीकरण सरकार करत जाईल तितकाच व्यवसायांना आणि लोकांना, अल्टिमेटली लोकांना याचा फायदा होईल असं माझं मत आहे.
हम्म.
त्यामुळे या प्रकारची सुधारणा, या प्रकारचे चांगले संदेश सरकारने वेळोवेळी लोकांना द्यावे, सुधारणा करावा. लॉंग टर्म मध्ये याचा चांगलाच उपयोग होईल, चांगलाच फायदा होईल आणि अर्थव्यवस्थेला भरारी मिळण्याकरता हा खूपच उपयोगी राहील असं मला अगदी प्रामाणिकपणे वाटतं.
साठे सरांसाठी माझा प्रश्न आहे अगदी चर्चेच्या शेवटी, कोणत्या गोष्टी साठे सर आता लक्षात ठेवल्या पाहिजेत? कारण भारतीयांची एकंदरीतच भूमिका किंवा कल असा असतो भरमसाठ खर्च करणं, जेव्हा जिथे बचाव होत असतो, पैशांची बचत होत असते, त्या सगळ्या संदर्भात आणि ही फोड समजा आपल्याला करायची झाली जीएसटीची स्लॅबची नवीन, तर त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता नेमका काय सल्ला असेल, कोणत्या गोष्टी या पाळल्या पाहिजेत?
नाही, अगदी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अवास्तव आणि नको तिथे खर्च करणं टाळलंच पाहिजे.
हम्म हम्म
एखादी गोष्ट स्वस्त मिळते, GST त्याच्यावरचा अगदी अठरा टक्क्यावरनं शून्य टक्के आला, पण मला ती नको असेल तर उगीच स्वस्त मिळते म्हणून घेण्याचा अट्टहास करू नये. भारतीयांची एकंदरीतच बचत बचत करण्याची जी शक्ती आहे ती खूप जास्त आहे.
हम्म
म्हणजे आपण म्हणजे जरी ती आता कमी होत असली, कारण नवीन पिढी जी आहे ती खूप खर्चिक आहे असं आपण म्हणतो, पण तरी सुद्धा ती जास्त आहे आणि कर्ज घेण्याची प्रवृत्ती त्या मानाने कमी आहे.
हम्म हो. हम्म
त्यामुळे आपल्या उद्योगाला बरेचदा असं म्हटलं जातं की नॉन फायनान्शियल सेव्हिंग्ज म्हणजे सोनं वगैरे याच्यामध्ये लोक खूप जास्त प्रमाणावर पैसे गुंतवतात, त्यांनी अर्थव्यवस्थेला काहीही फायदा होत नाही.
हम्म
तर गुंतवणूक करताना ती गुंतवणूक अशी करावी की जी सेफ आहे, विचारपूर्वक करावी आणि उगाच करू नये. गुंतवणूक असेल किंवा खर्च असेल, दोन्ही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, या गोष्टींचं पालन करावं.
हम्म
आणि आता GST कमी झालाय, दोनच स्लॅब्स आहेत, सुटसुटीत कररचना झाल्यामुळे सगळ्यांनाच ते सोयीचं होणार आहे. कर भरणाऱ्यांना म्हणजे कंपन्या ज्या आहेत त्यांना पण सोयीचं होणार आहे आणि जे करदाते आहेत त्यांना पण सोयीचं होणार आहे.
हम्म
त्यामुळे इनडायरेक्ट Tax जो असतो तो तुम्हाला मी जर काही आकडे दिले की जवळपास दोन लाख कोटी रुपयाचं आता महिन्याचं कलेक्शन व्हायला लागलं आहे, जे पाच वर्षापूर्वी एक लाख पण नव्हतं महिन्याचं कलेक्शन.
हम्म.
म्हणजे किती मोठ्या प्रमाणात. आणि हा कर जो आहे तो गरिबांकडनं आणि श्रीमंतांकडनं सगळ्यांकडनं सारख्याच दराने वसूल केला जातो. त्यामुळे आपण जे म्हणतो की ही जी गॅप आहे श्रीमंत आणि गरीब यांच्यातली दरी जी आहे ती कमी आणि होत नाही, ती कमी इन्कम Tax आयकरमुळे होते, आयकरामुळे होते, मात्र जीएसटीमुळे ती दरी कमी होत नाही, हे एक लक्षात घेतलं पाहिजे.
हो, अगदी या सगळ्या संदर्भात अगदी सोप्या शब्दामध्ये विश्लेषण केलं आहे. आमच्या प्रश्नांची अगदी सोप्या शब्दात उत्तरं सुद्धा दिली, त्यासाठी निलेश साठे, अभिजित केळकर आणि केदार ओक सर आपल्या तिघांचे धन्यवाद.